नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत निरोगी आयुष्यासाठीचे काही नियम. त्याआधी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे झटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, दातदुखीवर घरातील रामबाण उपाय म्हणजे लवंगाचे तेल. मेडिकल कॉटनवर लवंगेचे तेल टाकून दाताखाली धरावे, यामुळे लवकरच आराम होईल. हे तेल कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळून जाईल. टीप नंबर दोन, हाताच्या कोपऱ्यावरील असलेले काळे डाग तसेच पायांच्या घोट्यांवरील काळे डाग काढण्यासाठी लिंबाच्या फोडीवर साखर आणि कॉफी पावडर टाकून डागांवर फिरवावे. पाच मिनिटे चांगले फिरवावे, यामुळे काळे डाग कमी होतील. असेच दोन दिवसाआड तरी करावे. टीप नंबर तीन, तुम्हाला जर मधुमेहाचा त्रास असल्यास करवंदाच्या रसामध्ये चिमूटभर हळद टाकून दोन्हीही वेळेस म्हणजे सकाळी आणि रात्री घ्यावे. करवंदाचा रस रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यात मदत करते. टीप नंबर चार, चेहऱ्यावर पिंपलचे डाग असतील तर त्यावर जायफळ दुधामध्ये उकळून पिंपल्सच्या डागांवर लावावे, डाग हळूहळू कमी होतील. टीप नंबर पाच, तुम्ही जर केसाला मेहंदी लावत असाल तर मेहंदी पावडरमध्ये कोरफड व बीटरूट पावडर टाकावी, यामुळे केस शाईन करतात आणि केस गळणं देखील कमी होते. टीप नंबर सहा, तुळशीचे दररोज चार ते पाच पाने स्वच्छ धुवून खावीत, यामुळे कॅन्सरसारख्या रोगांपासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. टीप नंबर सात, जर चेहऱ्यावर निस्तेजपणा, सुरकुतेपणा वाढला असेल तर आहारात सफरचंदचे दररोज सेवन करावे. टीप नंबर आठ, केस मजबूत व दाट होण्यासाठी आहारात जवस कोणत्याही पदार्थातून खावे. तुम्ही जवसाची चटणीसुद्धा आपल्या दररोजच्या आहारात घेऊ शकता. टीप नंबर नऊ, नाशपतीचे सेवन केल्यामुळे कोरडी त्वचा किंवा खरबडीत त्वचा दूर होण्यासाठी मदत होते. टीप नंबर दहा, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी आंघोळीच्या आधी दुधाच्या साईमध्ये चिमूटभर हळद टाकून चेहऱ्यावरती मसाज करावा. टीप नंबर अकरा, झोपताना पायांना खोबरेल तेलाने मालिश करावी, यामुळे शांत झोप तर लागतेच, त्यासोबत हे केल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. आजच्या सर्व टिप्स आपल्याला नक्की आवडलेल्या आहेत, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अनेक फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊ शकतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.